मला असं जास्त.
तर आता ना सगळे नवीन नवीन Plant आलेले आहे. हे पण छान आहे. एकदम प्लास्टिकच दिसते असं. हा. आपल्याला मोठं झाड पाहिजे. हे तर वेगळंच आहे. हो, हे किती छान आहे ग्रीन कलरचा. तर इथे सगळे कॅक्टसचे प्रकार आहे आणि हे कॅक्टस ना ऑफिसमध्ये वगैरे, आपण तर घरी नाही. तर तुम्हाला आता मस्त फुलं दाखवते, आपली हिवाळ्यातली फुलं. तर बघू शकता इथे असे. हाय, हॅलो, नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज एकदम पावसासारखं वातावरण झालेलं आहे, एकदम काळ काळ आणि आत्ता वाजला आहे 1. तर स्वयंपाकाची तयारी. आज सकाळी ना नाश्त्याला मस्त मुगाचे भजे, चहा असं होतं. तर आता स्वयंपाकासाठी अंड्याची भुर्जी करते आणि भरपूर सारा कांदा टोमॅटो टाकला. अंड्याची भुर्जी, चपात्या झाल्या आहे माझ्या. आणि ना थोड्या वेळाने ना मला बाहेरची कुंडी आहे ना आपली टेरेस गार्डनची मोठी, त्याच्यामध्ये एक वेगळं काहीतरी झाड आणायचं आहे. तर वैभवला बोलले की चला आपण झाड घेऊन येऊ नर्सरीत जाऊन. तर तिकडे जायचं आहे नर्सरीमध्ये, तुम्हाला पण दाखवेल मी. नेहमी जाते मी त्या नर्सरीत. तर इथे आधी मी भुर्जी करून घेते, म्हणजे जेवण झालं की मी तर जेवण नाही करणार, करणार झालेलंच आहे. भजे खाल्ले तर पोट भरून गेलंय माझं. फक्त वैभव त्यांच्यासाठी इथे भुर्जी करते मी.
ये प्रोडक्ट है, ईगल का है, ये 2 साल की वारंटी है। और देखते हैं इसमें क्या क्या है। इसमें बहुत है। पीछे देखते हैं क्या है। पीछे देखिए तो यहाँ पे बैटरी है और दो इसमें एक बैटरी लगती है और ये बैटरी को लॉक किया हुआ है, लॉक लॉक हटाएंगे।
तर आता जातोय आम्ही नर्सरीमध्ये आणि ही कुंडी आहे ना मोठी ही, तर त्यातच झाड आणायचंय मला. बघते आता, चला जवळच आहे नर्सरी म्हणून मी नाईट नाईट म्हणजे घरातलं जे घालायचं तेच घातलेलं आहे. पाणी दिलं. तर आता विहान कियारा पण आज तिथे आहे आमच्यासोबत नर्सरीमध्ये. केस मला बांधून दे.
What are you doing?
कितीला क्लास आहे?
क्लास कितीला आहे? पाचलाच, पाचलाच आहे.
आता 2 वाजले ना. बस.
फ्रेश फ्लोरा. हा, आले. ओ my God, फुलं आहे का काय? काय भारी आहे. आता नवीन वाटतं ना आलेलं आहे.
हॅलो.
बापरे, किती फुलं आहे काय ना.
हॅलो.
ओ, हे बघ, हे डार्क किती दिसतात.
वे उतरते.
वियाने बघ, लिली कमळ आहे, कमळ. गुलाब, बापरे, गुलाबाचे फार प्रकार बघितले एवढे. तर बघू शकता गुलाबाचे किती प्रकार आले ह्या वेळेस नवीन. बघू शकता इथे व्हाईट आहे, ऑरेंज आहे, रेड आहे, असे भारी ठेवलेलं आहे मॅनेज करून.
ओळखील कोणीतरी. नाही.
तर एवढे गुलाबाचे आणि फुलांचे खूप प्रकार आलेले बघू शकता मी इथे एवढे. बापरे, काय आहे? हे बा शेवंती. वाव,
वाव,
काय भारी आहे. तर इथे बघू शकता शेवंतीचे इतके प्रकार आलेले आहेत. आणि ही शेवंती आणि हे याला काय म्हणतात काय माहिती, चला पेटोनिया, हा पेटोनिया म्हणतात.
बोला.
चला आता मध्ये जाऊ आपण इंडोर प्लांट कडे.
आज आले तुम्ही.
हे बघ इथे. हा, बरं का. तर इथे खूप छान दिसलं हे ब्राझिलियन वूड म्हणता याला, तर 500ला आहे. नंतर हे लकी बांबू 250 रुपयाला आहे. तर बघू आता ना मला कोणतं झाड लावायचं मोठ्या कुंडीत ते बघते मी, नंतर हे बघू.
लकी.
माझ्याला काय लावू?
आता छान आले विदिशाच्या वेळेस नव्हते एवढे.
हा नाही, छोटे होते का? हे येऊ का मला तिकडे?
हे बघ ना, हे तर पहा. नको ते नाही चांगलं दिसणार. सांगू का तुम्हाला, हे पहा हे ग्रीन वालं किंवा हे
हे नाही का, हे उपटून देते. हम्म?
हे बघ, हे किती छान आहे पहा.
हम्म.
हे बघ ते.
हा, जेली बीन्स म्हणता याला, जेली बीन्स.
हा?
बंद करू का?
हे हे
मला असं जास्त
तर आता ना सगळे नवीन नवीन प्लांट आलेले आहे. हे पण हे पण छान एकदम प्लास्टिकच दिसते असं.
हम्म.
हा, आपल्याला मोठं झाड पाहिजे. हे तर वेगळंच आहे. हे बघ, हे किती छान आहे ग्रीन कलरचा शेवंती रेनबो म्हणतात त्याला, रेनबो. 250 रुपयाला.
लेंबो.
त्याला पण दिसत नाही. आपल्याला ना इंडोर प्लांट पाहिजे असं मोठं झाड पाहिजे.
हम्म.
तर इथे ना सगळे मोठे झाड आहेत, याच्यातच आता सिलेक्ट करते मी एखादं मोठं झाड. बघते आता कोणतं.
हे बा याचं 550ला भेटतं रबर. बापरे. हे आहे आपल्याकडे.
नाही, मॅमला बोललो होते आम्ही आलो होतो.
इथे आले होते तुम्ही?
हा.
कोणतं झाड घ्यायचं आता मला कळत नाही.
हे घ्यायचं, हे घ्यायचं, हे घ्यायचं, खूप आहे.
हॅलो, असं हे फायकसचं. तर मला हे आवडलं, कारण मला ना मोठंच झाड पाहिजे त्या कुंडीमध्ये. छोटं घेतलं तर ते कधी वाढेल काय. तर हे छान दिसेल आपल्या टेरेस गार्डनमध्ये आणि तिथे सावली पण आणि ऊन पण येतं. तर बघते आता हे एक बघते आणि अजून मग दोन एक बघते मी, अजून तुम्हाला सांगते नंतर. हे बघ, हे मोठं आहे. पण हे काही नाही उपयोग, हे लई वेलासारखं असं वाढेल ना खूप असं. पण हे कसलं आहे? हे पण वेलासारखंच आहे. आपल्याला वेलासारखं नाही, झाडासारखं पाहिजे. आणि एक हे बरं का, तुम्हाला दाखवते.
Real grass आहे.
हे पण हे हे पण खूप छान दिसतात असे. हे एवढं मोठं आहे ना, छान दिसेल आपल्या इथे. किती नाही काय माहिती हे, काय प्राईस दिलेली नाही प्राईस याला. पण मस्त आहे ना हे पण, भारी दिसेल जंगलासारखं एकदम.
बाईनी दिली पण त्यांनी.
आणि मग वरतून कट करत राहायचं असं नेहमी, एकदम भारी. आपण बघू हे नाही तर मग मला ते आवडलंय, डायरेक्ट हेच लावून घेऊ. तर मागच्या वेळेस हे पण घेतलं होतं मोठं.
तिथे बटरफ्लाय असतो खूप.
तर हे घेतलं होतं मागच्या वेळेस.
बटरफ्लाय खूप आहे इकडं. What?
तर हे ही जास्वंद बघू शकता किती छान आहे, एकदम बेल सारखं दिसतंय ना. बेल नाही का, बेल असते बेल, लॅटन जास्वंद म्हणतात.
हा सगळ्यात मोठं लँटर्न आहे माझ्याकडे.
650ला झाड. लँटर्न, हा बरोबर, कंदील, कंदिलासारखा आकार आहे लँटर्न बर का हो. लँटर्न म्हणजे कंदील सारखा आकार. असं नाही चांगलं दिसणार ना झाड. हा हे असं या इकडे बघू चला. हा तिथली भारी आहे. तर आता इकडचे झाड बघू आपण. एक झाड सिलेक्ट केलेलं आहे मी फिडल फायकसचं. बघू आता दोन झाड आहे मोठे आणि इकडे त्यांचा रोप तयार करतात लोक. तर मागच्या वेळेस ना विदिशा आहे ना, वैभवच्या भावाची मुलगी म्हणजे रियांच्या काकांची मुलगी, तर तिला घेऊन आलो होतो, तिला घेऊन दिले ते झाडं. तर बघू शकता इथे असे ते रोप तयार करतात.
हे बघ, इथे रोप तयार करायचंय, दाखवतोय.
हा कट कर.
हे आहे माझ्याकडे. आ आली. बघू शकता हे काय.
हे बघ ना, हे पण मोठं होतं ना?
कोणतं? फायकसचं आहे? नाही नाही, ते नाही आणलं होतं आपण, आणलं होतं ते.
हे मोठं होतं ना?
नाही हो, हे झेंडू आहे.
हा, ते बघ ना त्याच्या बाजूचं.
नाही, शेवंती आहे. वाव, शेवंती शेवंती. पण हे उन्हाळ्यातले ना प्लांट आहे हे. हे तुम्ही आपण हे पण आणलं होतं, पण मरून गेलं होतं.
त्याचे फांदे उगते ते.
ते ग्रीन पाते तुमच्याकडे आहे ना.
हा, फांदे उगते. हे बघ बाजूला किती आहे ते.
ये किती आहे?
हा, पॉलिसायकस आहे हे, पॉलिसायकस आहे.
तर इथे आपण मध्ये हा ही किती बारीक आहे, केवढे सारे फुलं आहे, इतकं छान दिसतंय. नाही मला पाहिजे ते, नाही पाहिजे.
अगं हे बघ ना असं.
कसं आहे. तर इथे सगळे कॅक्टसचे प्रकार आहे आणि हे कॅक्टस ना ऑफिसमध्ये वगैरे, आपण तर घरी नाही नेऊ शकत कारण त्याला खूप काटे असतात आणि ऑफिसमध्ये वगैरे तेव्हा ते ठेवू शकतात टेबलवर.
काय कॅक्टस नाही लागत
नाही लावतात म्हणून तेवढे
असे हे दुकान नाही ते आपलं.
ऑफिसमध्ये दुकानामध्ये असं ठेवतात, पण मग घरामध्ये कारण आपली लहान मुलं असतात ना, त्याच्यामुळे खूप काटे असतात, तर ते घरात ठेवणं होत नाही. तर त्याला इतके काटे काटे कॅक्टस म्हणजे काटे आलेच ते. बाकी मग बिना काट्याचे घ्यायचे तर त्या साईजचे ते आपले आहे ना, तुम्हाला दाखवते बिना काट्याचे. तर हे बिना काट्याचे आपण घेऊ शकतो. कॅक्टसचेच प्रकार आहे हे. जेली बीन्स असे म्हणजे खूप प्रकार आहे. तिथे आपण हे घरामध्ये घेऊ शकतो आणि छान मस्त टेबलवर किंवा मग किचनमध्ये सुद्धा खिडकीमध्ये ठेवलं ना, कारण ते वाढत नाही एवढं हेच राहतं एकदम.
हे बघ, हे वाला पाहिजे.
तर असे आहे आणि एकदम मस्त फ्रेश नर्सरी आहे. आणि इथे फुलांचे बघू शकता, बापरे एवढे प्रकार आहे. मी फुलं सुद्धा आणले होते सगळे, पण ते सगळे मरून गेले, कारण उन्हाळ्यातच टिकतात, म्हणजे उन्हाळ्यात हिवाळ्यातच तेवढे असतात, मग नंतर मरून जातात. म्हणून मी सध्या फुलांचे अशी घेतच नाही. पण बघू शकता किती सुंदर आहे, सगळे कलर आहे त्याच्यामध्ये मस्त,
हा, माझं याच्या बाहेर आहे ना फळ आहे.
पिंक, रेड वगैरे सगळे. तर आम्ही ना झाड घेतलेलं आहे फिडल फायकसचं, तर आता ते मोठं घेतलेलं आहे मस्त. तर ते आता गाडीवर कसं ठेवायचं बघू. आणि बाहेरचं पण तुम्हाला एरिया दाखवते मी बाहेरचं नर्सरी पूर्ण. ते हे सगळे इंडोर प्लांट आहे हे सगळे.
आउटर प्लांट अजून तर बाकी आहे.
तर चला बाहेर गेल्यावर दाखवते. इंडोर सगळे प्लांट आहे. हे जास्वंदीचे आपण कोणता इकडून गेलो असतं ना असं.
हे बघ कोणतं आहे, किती भारी कलर आहे.
चल तर इथे गुलाबाचे सगळे. तर हे पण गुलाब घेतलेला आहे, ऑरेंज घेतलेला आहे, रेड घेतलेला आहे, काश्मीर येल्लो पण छान आहे. तर बघू शकता 60 रुपयाला आहे येल्लो. हा एक आहे. तर सगळे मोठे मोठे झाड आहे इथे. संत्रीचं झाड आहे ते बघतो आता घ्यायचं.
याला आलेले आणि
बघा ज्याला फुलं आलेले आहे ना तोच.
चांगलं.
हा ते चांगलं आहे.
यालाच फुल आले ना आणि एक याला आलेले.
हा झाड आहे ना त्याचं,
चांगलं.
हा.
ते चांगलं वाढलेलं आहे, फुटलेलं आहे ते.
हा, हे आता फुटलंय ना.
हा ते घ्या ते.
हम्म. हे दिसतंय, हे घ्यायचं नक्की.
हा हा
मग बस हा, चला एवढंच जाईल गाडीवर आपल्या टू व्हीलरवर एवढे सगळे बसून.
हा तेवढंच जाईल, पण मला बघू द्या ना बाकीचं बघते.
हा बरं बस आता नाही गेला आणलं तर मी चालायचं
या केस आले, केस केस.
काजू आंब्याचं झाड आहे हे पाय, काजू आंबा.
काजू आंबे, काजू आंबा, काजू आंबा.
द्राक्षाला द्राक्ष आलेले असतील ना तिकडे का?
द्राक्ष तर द्राक्ष द्राक्ष काय हे नाही माहित, त्यांना विचार.
ए हा कसला वेल आहे? हा कसला वेल आहे? गार्लिक ऑइल. एक संत्रीचं झाड घेतलेलं आहे आणि माझं फायकसचं झाड घेतलं बाहेर, तर मला खूप आवडतं.
की
आणि इथे सगळे इंडोर प्लांट आणि इथे सगळे फळांचे झाडं आहे ह्याच ठिकाणी. मस्त रिझनेबल प्राइस आहे, 150 200 फळांचे. द्राक्षाचं पण इथूनच घेतलं होतं आम्ही आणि लिंबूचं पण घेतलेलं. लिंबू तर तुम्ही बघत असेल किती लिंबू येतात. आणि इथे सगळे ना शोचे झाडं आहे आउटडोर आणि बाकीचे फळांचे, मग आवाकाडो वगैरे ते सुद्धा भेटतील, आवळकंठी, लिंबू. ते इथे लिंबाचं झाड वाटतं इथे, हे लिंबाचं ड्रॅगन फ्रूट, हे काय म्हणतात आपलं स्टार फ्रूटचं पण आहे इथे. स्टार फ्रूट त्याला आलेले की हा स्टार फ्रूटला तर खूप फळं आलेली, फुलं आलेली बघू शकता तिथे खाली.
याला स्टार फ्रूट सुद्धा आलेले आहे इथे. इथे बघू शकता हे स्टार फ्रूट. वाव, बघू शकता हे स्टार फ्रूटचं झाड 350 रुपयाला आहे. भरपूर स्टार फ्रूट आलेली त्याला. इथे मस्त स्टार फ्रूट आलेलं आहे. एक पडून गेलं रे माझ्याकडून. असं स्टार फ्रूट खूप फुलं आली त्याला, स्टार फ्रूटची फुलं. चिकूच आहे. वैभव कुठे गेले तिकडे? वाव, हे वेगळंच फुलं आहे.
हम्म, दे.
तर तुम्हाला आता मस्त फुलं दाखवते आपली हिवाळ्यातली फुलं. तर बघू शकता इथे असे. किती भारी आहे ना पिटोनिया, याला पिटोनिया म्हणतात सगळे कलर. आणि ते वेगळेच होते, वेगळे मी पहिल्यांदाच बघितले हे. खूप लागली होती काय काय
झेनिया. झेनिया.
20 रुपयालाच प्लांट आहे.
हा.
सगळे कलर त्याच्यामध्ये येलो, ऑरेंज, रेड, छान आहे.
हम्म.
अशी बाल्कनीमध्ये ठेवायला छान वाटेल ना समोर.
हा.
ते छोट्या अडकवायचे नाही का कुंड्या असतात त्या, त्याच्यामध्ये हे सगळे कलर लावायचे. बघू शकतो हे दोन झाडं घेतलेले आहे. आणि जे गार्लिक वाईन मला कधीच घ्यायचं होतं ते सुद्धा आहे, पण ना गाडीवर जागा नाही ठेवायला टू व्हीलरवर, त्याच्यामुळे मग ते कॅन्सल केलं नाही. पुढच्या वेळेस आली ना तर घेऊन जाईल मी ते. आता एकदा कळलंय मला इथे भेटतं.
मोठ्या कष्टाने आणले.
तर एवढं मोठं झाड पुढे ठेवलेलं आहे, तर कसं तरी घेतोय एकदम हळूहळू गाडी चालवतोय आम्ही. बघू शकतो वैभवच्या साईडला आहे. <laughs> कियाला मागे घेतलं मी आणि कियाला समोर बसलेली ते एकदम. तर हे फिडल फिगचं झाड आणलेलं आहे आणि इंडोर प्लांट आहे आणि त्या कुंडीत लावायचं आहे. तर वियानला म्हटलं माती मी काढली, तर तो म्हणे मला पण काढायचं.
मी
हा? तर आता हे झाड त्याच्यात लावणार आहे कुंडीत. तर असं एवढं मोठं माझ्या उंची एवढं झाड बघू शकता, एवढं मोठं फिडल फायकाचं झाड आहे, इंडोर प्लांट आहे.
हम्म.
हे फक्त काढा असं, मी आता माती काढते ते. का? असं तर आता इथे झाड लावलेलं आहे आम्ही, बघू शकता असं मस्त. आणि मी ऑलरेडी माती भरून ठेवलेली होती याच्यात, नर्सरीची लाल माती, तर तीच टाकलेली आहे. तर एवढं मोठं झाड आहे, बघू शकता किती मोठं आहे आणि एकदम भारी दिसतं. आता पान टाकून देते आणि मग तुम्हाला ना नंतर सगळं आवरलं की दाखवते तुम्हाला. तर इथून बघू शकता बाहेर दिसतं मस्त झाड आपलं, किती सुंदर दिसतंय. तर असं त्याच्यासाठी इथे मस्त लावलेलं आहे आणि मी त्याच्यात ना मस्त स्टोन ठेवले असे आणि असं आपलं झाड दिसतंय मोठं एकदम, बघू शकता. आणि मधून तर इतकं सुंदर दिसतं ना, तुम्हाला दाखवते मी. आणि मग बाहेर बघू शकता की चिखल झाले, ते आवरावं लागेल आता. तर मधून बघू शकता असं दिसतंय मस्त असं, म्हणजे इथे पाहुणे बसले ना तरी मस्त छान दिसेल एकदम बाहेर. आता चहाचा टाइम झाला, चहा ठेवणार. आणि आता वाजले 5:30 वाजलेले आहे आणि इथे कपडे धुतले, कपडे काढून ठेवले, कपडे पण करायचे आहे. आणि बाहेर नाही इतकं ओलं खराब झालं आहे, तर ते वाळलं की तेव्हाच कसून घेईल मी. तर नाही तेच द्या.
चल. लोणी स्पंज पावती, दोन लोणी स्पंज दे ना. तिथं जाऊन येऊ का पुढून त्यावर?
दोन लोणी ना?
हा, जाऊन येऊ का?
हो, हे झालं का लगेच तुम्हाला देतो.
त्याला किती वेळ लागेल तरी?
5 मिनिट.
थांबा. मला नाही, 8 दिवस झाले, 23 तारखेला घेतलं. इलेक्शनच्या आदल्या दिवशी काय थांबायला तुम्ही महिने थांबाल. एक काम झालं असतं ना, ते नाही भारी काम होतं. कारण ते
हो, मसाला डोसा.
त्याच्यावर किती देत होते? 60. बँकवाले देत होते 60. दीड आहे का? 1.5 तोळा आहे. 1.5 तोळा म्हणजे 80 आसपास आहे.
मसाला डोसा आणि ऑनियन उत्तप्पा 80 रुपये झाले, देऊन 80 रुपये झाले.
आम्ही तू ठेवले आणि
हे ना पंचवटीमध्ये मसाला डोसा आणि ऑनियन उत्तप्पा घेतलेला आहे माझ्यासाठी, मस्त खाऊन जाणार आता.
तर हे डोसा घेतलेला आहे आणि ते उत्तप्पा आणि हे आहे, इथे छान बनवतात साऊथ इंडियन. आता मी ना ऑनियन उत्तप्पा टेस्ट करते बरं. मस्त आहे दादा. चटणी छान आहे ना, एकदम भारी आहे. तर इतकं मस्त ना डोसा आणि ऑनियन उत्तप्पा घेतला ना, खूप छान. पंचवटी कारंजाच्या तिथे जवळ आहे, भारी एकदम चव छान आहे. तर मग म्हटलं दिसलं ते अचानक आम्हाला असंच वैभव गेले होते ATM मध्ये पैसे काढण्यासाठी, तेव्हा मला दिसलं तिथे. मग मी गेली आणि ऑर्डर दिली आणि खाऊन बघितलं, म्हटलं खाऊन बघू. पहिल्यांदाच असं स्ट्रीटवर मसाला डोसा आणि ते खाल्लं, खूप छान वाटलं, भारी होतं. तर आता इथे पंचवटीमध्ये दोन एक भाज्या घ्यायच्या आहे मला उद्या विहानसाठी स्कूलला, हे डब्यासाठी. बघते आता कोणत्या.